नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. chakra balancing मेडिटेशन आपण करणार आहोत. माझा आधीचा व्हिडिओ chakra balancing म्हणजे नक्की काय हा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आज आपण बघणार आहोत चक्रा बॅलेन्सिंगचं रेकी मेडिटेशन. कुठल्या चक्रांमध्ये कुठल्या प्रकारचे अडथळे असतात आणि ते दूर केल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात हे आज आपण बघूया. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या चक्रावर जास्तीत जास्त काम करायला पाहिजे. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील नक्की जवळच्या लोकांना तुम्ही शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्सला टाका, ज्याद्वारे मी तुमचे समाधान करण्याचा प्रयत्न करते. सुरू करूया आपण चक्रा बॅलेन्सिंगचे रेकी मेडिटेशन. रेकीची मनापासून प्रार्थना करायची आहे. सगळ्या रेकी ग्रँड मास्टर्सचे खूप आभार. सगळ्या दैवी शक्तींना आवाहन, वैश्विक शक्तीला आवाहन. माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर ऊर्जा मिळू दे. डावा हात समोर घ्या. वैश्विक शक्ती म्हणजे शिवशक्तीचे ओम तुम्ही तुमच्या हातावर काढायला घ्यायचे. ओम. रेकी स्तर दोन झालेल्यांनी power symbol काढा. Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. कार्मिकचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झेशोनेन हॉन्शा झेशोनेन हॉन्शा झेशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढायचंय. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी काढायचंय हार्थ, हालू किंवा झोनार. हार्थ हार्थ हार्थ. आणि मास्टरनी काढायचंय मास्टरचं चिन्ह. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आणि दोन्ही हात तुमच्या माकडहाडाच्या खालच्या टोकावर पाठीमागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. जाणीवपूर्वक तुमच्या पाठीचा कणा ताठ ठेवा. मूलाधार चक्र ज्याचे आधिपत्य आहे कमरेखालच्या प्रत्येक अवयवावर. जेव्हा आपला आत्मविश्वास कमी असतो, निर्णय घेण्याची क्षमता आपली कमी होते, दोलायमान स्थिती असते. नोकरी संदर्भात, करिअर संदर्भात विविध अडचणी आपल्याला येत असतात. त्याचबरोबर कमरेखालच्या अवयवांच्या तक्रारी आपल्याला असतात. अस्थिधातूंविषयी वेगवेगळे आजारपण असतात. त्यावेळेस समजायचं आहे की आपल्या मूलाधार चक्राला सक्षम करण्याची गरज आहे. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना मूलाधार चक्राचा बीजमंत्र लमचं उच्चारण करायचंय. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासासोबत लमरूपी वैश्विक शक्ती आपल्या शरीरामध्ये आतमध्ये प्रवेश करत आहे. मूलाधार चक्रावर ही चक ही शक्ती चक्राकाररित्या फिरत आहे. या लमरूपी ऊर्जेचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. लाल रंगामधली ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करा. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र, पृथ्वी ग्रहाचे आभार मानायचे लम उच्चारणद्वारे. लम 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 लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. आपण ह्या सुंदर देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. रक्तधातूमधील प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे.
ह्या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. खूप आभार मानायचे लमरूपी वैश्विक शक्तीचे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. अस्थिधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. लमरूपी ऊर्जा कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला मिळत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटखाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र, जेव्हा आपल्या विविध गुणधर्मांना, क्रिएटिव्हिटीला वाव मिळत नाही, आपली घुसमट होत असते. त्याचबरोबर आपल्या लाईफ पार्टनरसोबत सतत कुरबुरी सुरू असतात. स्वाधिष्ठान चक्रामध्ये असलेले अवयव, त्या संदर्भात जर सतत तक्रारी असतील म्हणजे किडनी स्टोन, त्याचबरोबर हार्मोन्सचा इम्बॅलन्स, गर्भाशयाच्या रिलेटेड विविध तक्रारी, त्यावेळेस समजायचंय की आपल्या स्वाधिष्ठान चक्राला सक्षम करण्याची गरज आहे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना बीजाक्षर वमचं उच्चारण करायचंय. कल्पना करायची आहे वैश्विक शक्ती केशरी प्रकाशामध्ये स्वाधिष्ठान चक्रावर भरभरून वाहत आहे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र सक्षम किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया आपण व्यवस्थित करत आहोत.
जलतत्व म्हणजे चंद्रतत्व. इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, तिला आपण सक्षम करत आहोत. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. झोपेविषयीच्या तक्रारी त्या दूर होण्यासाठी मदत होते. जेव्हा तुम्ही स्वाधिष्ठान चक्रावर जास्तीत जास्त काम करता आणि बीजमंत्राचं उच्चारण करता. खोल श्वास घ्या, श्वास सोडताना वमचं उच्चारण करा. वम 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 उच्चारांद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. जलतत्वाला, चंद्रतत्वाला आपण सक्षम करत आहोत. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सक्षम अवयवाचे, प्रत्येक ग्रंथीचे खूप आभार. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवा. जेव्हा आपल्याला ह्या आयुष्यामध्ये पाहिजे त्याप्रमाणे यश मिळत नाही, ऐश्वर मिळत नाही, समाधान मिळत नाही, त्याचबरोबर पचनाच्या तक्रारी, पोटासंबंधितले विविध आजार, फॅटी लिव्हर, मधुमेह, विविध आजार, हार्निया, ॲसिडिटी, तेव्हा समजायचे की आपले मणिपूर चक्राला सक्षम करण्याची गरज आहे. कल्पना करायची आहे पिवळ्या रंगामधली ऊर्जा जी अग्नितत्वाशी संबंधित आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. त्याचबरोबर पिंगळा नाडी म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे. बीजाक्षर रमद्वारे खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. हातातनं ज्या प्रकारची ऊर्जा वाहतीये त्याकडे लक्ष द्या. रम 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 रम. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव छान काम करतोय. प्रत्येकाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत रमद्वारे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य प्राप्त होत आहेत. विविध आजारपणांची तीव्रता कमी झालेली आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे. आणि सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. शिवतत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र, जेव्हा सतत दुसऱ्यांबद्दल नकारात्मक विचार, सतत दुःखी होणे, त्याचबरोबर हृदयाच्या तक्रारी, सर्दी, खोकला, फुफ्फुसासंदर्भातले आजार, श्वसनाचे आजार, त्यावेळेस समजायचे की आपलं अनाहत चक्र सक्षम करण्याची गरज आहे. कल्पना करायची हिरव्या रंगामधली ऊर्जा प्रत्येक श्वासासोबत आतमध्ये येते. आपल्या अनाहत चक्रामधल्या प्रत्येक अवयवाला भरभरून ही ऊर्जा मिळत आहे. बीजाक्षर यमद्वारे सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या हृदयाचे, चांगल्या भावनांचे यमद्वारे. यम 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 यम. प्रत्येक श्वासाचे खूप आभार. आपली श्वसन संस्था अगदी व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही फुफ्फुसे आपली एकदम सक्षम आहेत. आपले हृदय अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार या शिवशक्तीचे. प्रत्येक क्षणाला शरीरामध्ये वाहत असलेले विविध प्रकारचे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार वायू तत्वाचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे.
जेव्हा आपण आपली मतं व्यवस्थित मांडू शकत नाही, बोलताना विविध प्रकारचे अडथळे, ज्याला तोत्रेपणा आपण म्हणतो किंवा स्टॅमरिंग, त्याचबरोबर विविध ग्रंथींचे आजार जसे थायरॉईड, त्याचबरोबर श्वसन नलिकेला विविध प्रकारचे आजार असणे, त्यावेळेस समजायचे की आपल्या विशुद्ध चक्राला सक्षम करण्याची गरज आहे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये. या मनुष्य योनीद्वारे ह्या जन्माचे आपण कल्याण करत आहोत. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना बीजाक्षर हमचं उच्चारण करा. हम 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 हम.
हमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. प्रत्येक ग्रंथी आपले व्यवस्थित काम करत आहे. आपले मत आपण व्यवस्थित प्रदर्शित करत आहोत. खूप आभार आकाश तत्वाचे, वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. सतत भविष्यामधले विचार, त्याद्वारे चिंता, द्वेष, मस्त मत्सर वाटणे, आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण व्हावे ही भावना जागृत न होणे, त्यावेळेस समजायचे की आपल्या आज्ञाचक्राला रेकी देण्याची गरज आहे. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र कल्पना करायची, गर्द निळ्या रंगाची ऊर्जा इथे भरभरून वाहत आहे. आपल्या चेहऱ्यावरचा प्रत्येक अवयव, त्याच्यामध्ये असलेल्या एक एक तक्रारी, डोळ्यासंदर्भात, चेहऱ्यांच्या संदर्भात, विविध अवयवांच्या संदर्भात जर काही तक्रारी असतील तर समजायचे की आज्ञाचक्राला सक्षम करण्याची गरज आहे. कल्पना करा, गर्द निळ्या रंगामधली ऊर्जा इथे भरभरून वाहत आहे. गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या गुरूंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. बीजाक्षर ओमद्वारे ओम पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीमध्ये आपल्याला लक्षात येतंय की कुठल्या कर्माद्वारे पुण्याचा साठा आपण करत आहोत. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण व्हावे ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. या पवित्र योनीचे आपण कल्याण करत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे आहेत. मेंदूविषयी तक्रारी, मायग्रेनचा त्रास, सतत नकारात्मक विचार, तेव्हा समजायचे की आपल्या सहस्त्रहार चक्राला सक्षम करण्याची गरज आहे. कल्पना करायची आहे जांभळ्या प्रकाशामधली ऊर्जा सहस्त्रहार चक्रावर भरभरून वाहत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम सहस्त्रहार चक्राचे बीजाक्षर ओमद्वारे. ओ ओम. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. सगळ्या चक्रांमधले अडथळे दूर झाले आहेत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. डावा हात समोर घ्या, उजव्या हाताने ओम काढा. power symbol काढा. Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt.